हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसांनी बराच प्लॅन करून आम्ही मैत्रिणी गेलो मालाडला फिश मार्केटमध्ये खास मच्छी आणण्यासाठी, कारण असं बरंच ऐकलं होतं की मालाडला स्वस्तात मस्त अशी मच्छी मिळते. तर मालाड स्टेशनला आल्यानंतर वेस्टला जायचं आहे. एक नंबर प्लॅटफॉर्मवरून खाली उतरल्यानंतर एम एम मिठाईवालाचं जे म दुकान आहे ते फार फेमस आहे. तिथून अगदी सरळ जायचं आहे आणि इथून उजव्या बाजूला वळायचं आहे. मॉन्जिनीसचं दुकान आहे या टर्नला, तिथून टर्न घ्यायचा आहे, सरळ चालत जायचं आहे. ते अगदी दोन मिनटावरती हे फिश मार्केट आहे. या फिश मार्केटमध्ये मी खरंच पहिल्यांदा आले आणि बरेच समज गैरसमज माझ्या मनात होते. काही जणांनी म्हटलेलं की ते खूप महाग मच्छी मिळते, बार्गेनिंग चांगली करावी लागते आणि हा अनुभव मलासुद्धा आला. पण मच्छी खरंच इकडची फ्रेश आहे. तर ही गोष्ट तर खरी आहे की आपल्या लोकल जे रेट आहे मच्छीचे त्यापेक्षा इथे थोडं स्वस्त असतं, पण मोठ्या मच्छीमध्ये रेट खूप हाय असतात. त्यामुळे तुम्हाला चांगली बार्गेनिंग करता आली पाहिजे. शिवाय ही मच्छी तुम्हाला ओळखता चांगली आली पाहिजे. स्पेशली मला जी मच्छी दिसली ती म्हणजे कोलंबी, सुरमई, पापलेट, शिंगाडा म्हणून एक प्रकार होता, राणे मासे होते, पांढरी कोलंबी होती, असे बरेच मच्छीचे प्रकार, माशाचे प्रकार इथे दिसतात आणि बऱ्यापैकी फ्रेशसुद्धा होते. पण तरीसुद्धा चांगली मच्छी कुठली हे थोडंसं एखाद्या अनुभवी व्यक्तीला घेऊन गेल्यानंतर लगेच आपल्या लक्षात येतं. तर हे हलवे होते ज्याची किंमत तीन साडेतीन हजार अशी सांगितली होती. या सुरमई होत्या ज्या तीन घेतल्या तर त्या नऊशेला तीन असं सांगितलं होतं. बाजूला रावस होता, त्याची पण किंमत दोन एक हजार होती. बांगडे शंभरला पाच सातपर्यंत मिळत होते. त्या तर कोलंबीचा वाटा हा पाचशेला हजाराला असा होता. थोडा मोठा वाटा पाचशेपर्यंत होता. मोठी जी कोलंबी होती त्याची किंमत हजार रुपये अशी होती. शंभर रुपयाला मांदेलीचा वाटा होता, त्यामध्ये बऱ्यापैकी मांदेली होती. तर बोंबलाचासुद्धा वाटा शंभर रुपयाला असा होता आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बोंबील होते. मांदेली पण फ्रेश होती, त्याची चव पण छान होती. बांगडे सहा सात शंभर रुपयाला मिळत होते. तर सगळ्यात महाग मच्छी म्हणजे हलवा आणि सुरमई, जी सातशे आठशे हजार दीड हजार अशी किंमत होती.
तर छोट्या छोट्या सुरमई श शंभरला एक, तशा तीनशेला जर तुम्ही सिरी सुरमई घेतल्या, तीनशेला तीन, तर इथे विक्री होत होती. आणि करली फार स्वस्त होती, दीडशे रुपये, एकशे वीस रुपये अशी करली होती आणि फार मोठी होती. पर इथे अशी पद्धत आहे की इथे तुम्ही मोठी मच्छी घ्यायची आणि इथे कापणारे वेगळे असतात, त्यांना पन्नास तीस रुपये असे देऊन मच्छी कापून घ्यायची.
ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांनाच कापण्यासाठी परमिशन आहे. तर या संचिताताई ज्यांच्याकडे आम्ही सुरमई घेतली आणि त्यांच्याकडे लायसन असल्यामुळे त्यांनी ती कापूनसुद्धा दिली. तर त्यांनाच मी विचारलं की इकडे येणारी मच्छी कुठून येते, तर त्या म्हणतात सगळ्या जा जागेवरून मच्छी येते. आणि खरंच यांच्याकडची मच्छी खूप फ्रेश होती आणि मनोरी मढ इथून पण मच्छी येते आणि खूप चांगलं बार्गेनिंग करून आम्ही यांच्याकडून मच्छी घेतली. थोडक्यात माझा अनुभव असा की मच्छी आपल्याला चांगली आहे की नाही हे ओळखता आली पाहिजे. म्हणजे त्याच्यावर हात फिरवला की लक्षात येतं की ती मच्छी कडक असेल म्हणजे याचा अर्थ ती फ्रेश आहे. मला फारसा अनुभव नाही, मी माझ्या मैत्रिणीबरोबर खरं गेलेली आणि ती हे सगळं लक्ष देऊन बघत होती आणि अंदाज देऊन सांगतही होती. तर आमचा प्रयत्न होता की आम्हाला चांगली मच्छी खायला मिळेल. पण येस, या बांगड्यांचं सार बांगड्याच मी फ्राय केले तर ते पण खरंच खूप छान उत्तम होते चवीला आणि कोलंबीसुद्धा खूप छान होती. कोलंबी छोटी जी आहे तिचा वाटा शंभर दोनशे रुपये वाटा असा होता. जो घेतला तो अगदी तुम्हाला काहीच परवडला नाही. तर शंभर दोनशेचे जे वाटे आहेत ते घेऊन आलात तरी इथे येणं सार्थकी लागतं असं म्हणायला हरकत नाही, कारण ते खरंच स्वस्त पडतात. तर इथे येणं नक्कीच मला फायदेशीर झालं आणि हा आम्ही मैत्रिणी मैत्रिणी मिळून बरीच मज्जा मस्ती करत खरा हा व्लॉग शूट करू शकलो. खूप छान फ्रेश चविष्ट अशी मच्छी मला मिळाली इथे. आणि आज याचं सारही केलं, तर पुढे मी याच्या काही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे भरपूर मच्छी तुम्ही एका वेळी घेऊ शकता आणि येणारच असाल तर एखादा डब्बा कॅरी करा, त्याच्यातून तुम्ही मच्छी व्यवस्थित आणू शकता, जेणेकरून पाणी इकडे तिकडे गळणार नाही आणि जे न्यायलासुद्धा सोपं पडतं. तर इथून मी दोनशे रुपये वाटा असा कोलंबीचा घेतला होता आणि या कोलंबीचं सार करायची माझी इच्छा होती. तर मालवणी पद्धतीची मी मच्छीची कढी केली आहे, कोलंबीचं सार केलं आहे खरं. आणि याच्यासाठी संकेश्वरी मिरच्या भिजत टाकलेल्या आहेत, धणे आहे त्याच्यामध्ये, लसूणसुद्धा इथे भिजत घालायची आहे, थोडासा आल्याचा तुकडा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर घालू शकता, पण साराला खूप छान रंग येतो, घातला तर काही हरकत नाही. तर याचं छान वाटण करून घ्यायचं आहे. तर माशाच्या सारासाठी चांगलं बारीक वाटण लागतं, त्याप्रमाणे केलेलं आहे. इथे मी फोडणीसाठी तेल गरम केलेलं आहे, खोबऱ्याचं तेल मी वापरते. त्याच्यामध्ये लसूण घातलेली आहे. लसूण छान ती फ्राय झाली की हे वाटण आपल्याला घालायचं आहे. तर थोडंसं फ्राय केल्यानंतर याच्यामध्ये अंदाजे पाणी घालायचं आहे, तुम्हाला जितकं हवं त्यानुसार. आणि मला छान उकळी आली पाहिजे. याच्यामध्ये मीठ आणि कोकम घालायचं आहे. उकळी आली की मग ह्यामध्ये आपल्याला कोलंबी सोडायची आहे. तर इथे छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोलंबी सोडूया. काही जण कोलंबी थोडीशी आधी वाटणाबरोबर फ्राय पण करून घेतात, तुम्हाला हवी ती पद्धत तुम्ही वापरू शकता.
तर आता ह्याला छान उकळी आली पाहिजे. आता मी कोलंबी घातलेली आहे, ही छान शिजली गेली पाहिजे, मग आपलं कोलंबीचं सार तयार. तर एक दहा एक मिनटामध्ये कोलंबी छान शिजली जाते, जर ती छोटी असेल तर. मोठी कोलंबी शिजायला वेळ नक्कीच वेळ लागतो. तर इथे छान उकळी आलेली आहे. आता मी ती कोथिंबीर घालते. खरंच मी सांगेन की या कोलंबीच्या साराचा अप्रतिम सुगंध येत होता, त्याच्यावरून कळत होतं की ही मच्छी खरंच खूप फ्रेश आहे. तर बांगडा फ्राय करण्यासाठी ते आगूळ घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, थोडासा मालवणी मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर कलर येण्यासाठी. याऐवजी तुम्ही खरंच लाल तिखट साधं जे असतं ते वापरलं तरी चालेल, माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी घातलं आहे. मीठ घातलेलं आहे आणि हे आता छान त्या बांगड्यांना मस्तपैकी चोळायचं आहे आणि अर्धा तास तरी हे मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर या अगोदर मी हे जे बांगडे आणले होते ते स्वच्छ धुतले, त्याला आगूळ आणि मीठ लावून ठेवलेलं होतं आणि ते क पा ते पाणी सगळं काढून टाकायचं आणि मग त्यानंतर हा मसाला लावायचा आहे. तर एक अर्ध्या तासानंतर आता हे फ्राय करायचं आहे. त्याच्यासाठी मी रवा घेतलेला आहे, थोडंसं बेसन मिक्स केलेलं आहे. तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा फक्त तांदळाचं पीठ फक्त बेसनमध्ये सुद्धा फ्राय करू शकता, फक्त रवासुद्धा चालू शकतो. आता हे छान मस्त कोट करायचं आणि मग हे तळायला सोडायचं आहे. तर एक छान बाजू भाजून घेतली की मग ह्याला टर्न करायचं आहे आणि दुसरी बाजू छान भाजून घ्यायची. तर आता हे मस्त बांगडे तयार झालेले आहेत आणि आजचं जे जेवण आहे ते आहे कोलंबीचं सार, चपाती, भात, बांगडा फ्राय आणि तोंडाला कांदा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मार्गशीर्षच्या आधी अशीच एखादी माशाची थाळी खाऊन घ्या.